पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी हुशार व होतकरू तरुण तरुणींसाठी राबविला अनोखा उपक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलीस प्रशासनातर्फे अनोखा उपक्रम राबवत जयंती साजरी केली आहे. विविध समाजातील तरुण ज्यांनी कठीण परिस्थितीमध्ये यश प्राप्त केले आहे, अशा सर्व तरुण तरुणींचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्याचा हा उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी विविध समाजातील हुशार व होतकरू विद्यार्थ्यांना त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांच्या घरी जाऊन त्यांचे अभिनंदन केले आहे. यामुळे तरुण तरुणींमध्ये शैक्षणिकदृष्ट्या त्याचबरोबर विकासाच्या दृष्टिकोनातून उत्तेजना निर्माण होऊन तरुण पिढी ही प्रगतीच्या दिशेने धावेल असा या संकल्पनेच्या मागील हेतू असल्याचे देखील धिवरे यांनी आपले मत स्पष्ट केले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक देखील होत आहे. dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त सर्व धुळेकरांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यानिमित्तानं पोलीस विभागातर्फे असा एक उपक्रम अ, घेण्यात येत आहे की जे सर्वसामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील <clears throat> जे व्यक्ती आहेत आणि ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, ज्यांनी उत्स्फूर्तपणे अभ्यास करून काही लोक डॉक्टर्स झालेले आहेत, काही I I टीजमध्ये गेलेले आहेत, तर यांना जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार करण्याचा एक उपक्रम असा आम्ही घेतला होता की जेणेकरून आजूबाजूच्या लोकांना देखील कळेल की आपण जर चांगलं काम केलं, आपण चांगलं प्रावीण्य मिळवलं, चांगलं शिक्षण घेतलं, तर त्याच्यामध्ये देखील प्रशासन आपली खबरदारी घेतं आणि इतरांना देखील त्याच्यावरनं प्रोत्साहन मिळेल. अ, या हेतूने या भेटीगाठी काढून सगळ्या तरुण मुलांना अ, त्याच्यामध्ये इन्करेजमेंट देण्याचं काम आपण करत आहोत. धन्यवाद.